रामदास आठवले यांच्या हस्ते RPI संपर्क कार्यालयाचे उद्घाटन चिखली. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री व रिपब्लिकन पक्षाचे आठवले गट राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या हस्ते RPI महिला जिल्हाध्यक्ष सौ वंदनाताई वाघ यांच्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन उत्साहात पार पडले. या सोहळ्यास वारकरी बांधव, त्रिदल सैनिक सेनेचे माजी सैनिक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारकरी परंपरेनुसार टाळ मृदुंगाच्या गजरात साहेबांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना सौ वंदनाताई वाघ म्हणाल्या की, समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन न्याय मिळवून देणारा पक्ष म्हणजेच RPI असून संपर्क कार्यालय हे सर्वसामान्यांच्या सेवेसाठी सदैव खुले राहील. विशेष म्हणजे कार्यक्रमावेळी त्रिदल सैनिक सेनेतर्फे निवेदन सादर करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपली मते व्यक्त करत RPIवर विश्वास व्यक्त केला व पक्षाला भक्कम पाठिंबा देण्याचे आश्वासनही दिले. या सोहळ्यात वारकरी संप्रदायाचा वाढता कल RPI Athawale गटाकडे असल्याचे स्पष्टपणे जाणवले. न्यूजसाठी अस्लम हिरीवालेसह रमीज राजा, चिखली.
सांगायचं म्हणजे आज खूप खूप मला असं दाटून येत आहे की आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या संपर्क कार्यालयाचं ओपनिंग आणि आज त्यांच्या हातानं उद्घाटन झालं म्हणजे एक आनंदाची बाब आहे. आणि तेच नाही तर वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत झालेलं आहे आणि घडून आणणारे कार्यक्रमसुद्धा आपले हिम्मतदाडा तालुका अध्यक्ष पठाण सर, केशव सरकटे साहेब, सलीम भाऊ, म्हणजे अनेक अनेक आमचे मंडळी उपस्थित आहेत. आता सर्व लोक म्हणत होते की साहेब येणार नाही, पण आज खूप आनंद होतोय मला की आज संप्रदायाच्या वतीनं आम्ही साहेबांचं स्वागत केलं आहे आणि साहेबांनी सुद्धा इना गळ्यात घालून सुद्धा, इना वाजून सुद्धा त्यांनी माझे कौतुक केलंय.
साहेबांचा दौरा या ठिकाणी कशाबद्दल होता आहे राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये?
तर साहेबांचा दौरा असा होता की मातंग आघाडीचा कार्यक्रम शेगावला होता. तिथला कार्यक्रम अटॅच करून बुलढाणा पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर त्यांना देवगाव राजाला सभा होती, तर त्या सभेत जायचं होतं. पण त्यांना विनंती केली आम्ही आमच्या तालुका अध्यक्षांनी, सगळ्या मंडळीने की चालता बोलता तुम्ही ऑफिसला भेट देऊन जा किंवा ऑफिसचं ओपनिंग रिबीन तुमच्या हातात कापले गेली म्हणजे आमचं भाग्यच आहे. म्हणून त्यांनी ते आमचे शब्द ऐकले. आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत.
कार्यकर्त्यांना काही आव्हान केलं?
वारकरी संप्रदायाची आवड आहे म्हणून सर्व धर्म समभाव मीच कार्यक्रम राबवत होते, म्हणून त्या माध्यमातून मलाही आवड आहे आणि साहेबांनाही ती आवड आहे, म्हणून वारकरी संप्रदाय आपल्या RPIकडे मी वळवला.
तर आपण बरोबर सांगितलं, मी जवळपास 44 वर्षापासून, म्हणजे 22 वर्षाचा असताना, आज मी 65 वर्षाचा पूर्ण आहे, म्हणजे पूर्ण मला 43 वर्ष झालेले आहेत ते आठवले साहेबासोबत आहे. अनेक जिल्हाध्यक्ष नरहरी गवई असतील, देवीदास साबळे असतील गेले, परंतु मी साहेबासोबतच आहे. साहेब हे सर्व धर्म समभाव या नजरेने पाहत असतात. त्यातला एक उदाहरण म्हणजे वंदनाताई वाघ आहेत, या भक्तपरायणाच्या आहेत, मराठा समाजाच्या आहेत, परंतु सर्व समाज सोबत घेऊन चालणे या आमच्या आठवले गटाचं, आमच्या रिपाईचं असं हे आहे, धोरण आहे. त्यामुळे आज हे सगळे आलेत, यांचं मी स्वागत करतो आणि याही पुढे त्यांचं आम्ही स्वागत करू. जय हिंद, जय भारत.
आज या चिखली शहरामध्ये सामाजिक न्यायमंत्री माननीय आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाल्याबद्दल आमच्या जिल्हाध्यक्षा या ठिकाणी वंदनाताई वाघ यांच्या सर्व उपस्थितीमध्ये सर्व महिलांनी आणि सर्व चिखलीकरांनी त्यांचं आज धुमधडाक्यामध्ये या ठिकाणी स्वागत केलं आणि आम्हाला सुद्धा या ठिकाणी या संधीचा लाभ मिळाला. सर्व भारतीय त्रिदल माजी सैनिक सेवा संघातर्फे तथा त्रिदल पूर्ण संपूर्ण माजी सैनिकांच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माननीय आदरणीय रामदास आठवले साहेब यांना एक छोटंसं निवेदन म्हणून या ठिकाणी सोपवलेलं आहे आणि हे निवेदन नक्कीच आमचं मंत्रालयामध्ये जाईल आणि त्याच्यावर काहीतरी उपाय निघेल अशी आमच्या सर्व माजी सैनिकांनी अपेक्षा व्यक्त केली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जवान,
जय किसान.
रामकृष्ण हरिमंडळी, मी हरिभक्तीपरायण सुनील महाराज सानप आणि आपल्या वारकरी संप्रदायाचे असणारे भूषण आमच्या हरिभक्तीपरायण वंदनाताई वाघ या आपल्या चिखली नगरामध्ये ते आपल्या बहुजन महासंघाचं चांगल्या प्रकारचं काम करीत आहे आणि सदैव वारकरी संप्रदाय त्यांच्या पाठीमागे उभा राहील आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागे राहू.
ओके.
हरिभक्त पारायण केशव महाराज, मी मेहकर तालुका, आमचे जिल्हा अध्यक्ष वंदनाबाई वाघ यांनी आम्हाला सांगितलं, रामदास भाऊ आठवले केंद्रीय मंत्री येऊन राहिले, याच्याकरता तुम्ही या. सांप्रदायिक भजनी मंडळ आम्ही घेऊन मेहकर तालुक्याहून वंदनाबाईने जिल्हा अध्यक्षांना सांगितल्याबद्दल आम्ही इथे आलो आणि केंद्रीय मंत्री रामदास भाऊ आठवले यांचं स्वागत केलं. जय हिंद.
सेलू.
अच्छा, आपलं नाव?
भाग्यश्री मंगेश इंगळे.
अच्छा, आपण काय सांगणार, आज या ठिकाणी साहेबांना भेटलेले आहात आणि त्यांचं रितसर या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. ते आल्याबद्दल त्यांचे आभार, खूप खूप धन्यवाद.
आहे. ओके.
आहे.
आणि ओढून आणणारे कार्यक्रम सुद्धा आपले हिम्मतदादा तालुका अध्यक्ष पठाण सर.